मी आधीच म्हटलं होतं, हा व्हिडिओ करायला तसे तीन चार दिवस जरी लेट झालेला असलं तरी मी तुम्हाला आधीच मुद्दा सांगितलेला होता की ओबीसी विरुद्ध जरांगे या म्हणण्यापेक्षा भुजबळ विरुद्ध जरांगे या लढाईमध्ये भुजबळ ओबीसी नेत्यांनाच टार्गेट करतील. भुजबळांना ओबीसी नेते मोठे होऊ द्यायचे नाहीयेत, भुजबळांना स्वतःला ओबीसी नेता म्हणायचं नाही. तर गोपीनाथ मुंडेंचा मुद्दा आत्ताच छिडून धनंजय मुंडेच वारसदार सांगून पंकजा मुंडेंना टॅकल करण्यासाठी भुजबळांनी बीडचं मैदान निवडलं का? हे ठरलेलं होतं का? प्रश्न नाही पडला. आता धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे दोघाही भाऊ बहिणींचं जुळलं तर मग धनंजय मुंडेंनी समोर यायला पाहिजे होतं की ज्यावेळी माझा पडता काळ सुरू होता त्यावेळी हीच माझी बहीण माझ्यापाशी तासनतासपासून मला सांत्वन देत होती, तीच बहीण माझ्या चलत्यांची खरी राजकीय वारसदार आहे. भुजबळ साहेबांनी जे स्टेटमेंट केलं असेल ते त्यांचं वैयक्तिक मत आहे, पण मी वार वारसदारावरून कुठलाही मुद्दा उचलत नाही. पंकजा मुंडेच राजकीय वारसदार म्हणायला पाहिजे होतं. म्हणजे भाऊ बहिणींचं जर नातं पुन्हा पहिल्यासारखं झालंय तर धनंजय मुंडेंनी आपली बहीण आपल्या पडत्या काळासोबत होती तर आता तिचा पडता काळ होऊन द्यायचा नसेल तर आपण ठामपणे उभा आहोत हे सांगणं गरजेचं नव्हतं. पण धनंजय मुंडे तर चष्मा लावून जे जे होईल ते ते पाहावं या भूमिकेत आले. म्हणून मी म्हटलं होतं की मनोज जरांगे यांनी हैदराबाद गॅझेटियरचा जी आर मान्य केला, मान्य करवून आणला. मनोज जरांगेंना भेटण्यासाठी बडे बडे मंत्री येतात, बडे बडे आमदार येतात.
जय श्रीराम.
मनोज जरांगेंना जर नाही पटलं तर त्यांना तोंडावर शिव्या देतात. आपल्या सोयीनुसार होणार असेल तर जरांगे मांडू लावतात, नाही तर तू कोण आणि मी कोण या भूमिकेत येतात. कारण जरांगेंची झोळी आधीच फाटकी आहे, त्यांना आपल्या झोळीत काही भरायचंच नाहीये. त्यामुळे जरांगेंना आपण किती लोकांना अंगावर घेतो याच्याशी फरकच पडत नाही, कारण त्यामागे राजकारण करायचं किंवा एखादं मंत्रिपद हवं नकोय आणि ग्रामपंचायतचं सरपंचही त्यांना व्हायचं नाहीये. त्यामुळे जे मनोज जरांगेंना जमतंय ते भुजबळ, पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, वडेट्टीवार यांना जमणार नाही, कारण त्यांना राजकीय पोझिशन जपायचे. आणि जिथे कुठेतरी हेतू येतो, महत्वाकांक्षा येते, तिथे प्रत्येक पाऊल हळूहळू टाकायचं असतं. म्हणून मी म्हटलं होतं की नागपूरची वडेट्टीवारांची सभा जिथे भुजबळ, पंकजा मुंडे कुणीही नव्हतं, भुजबळांची बीडमधील सभा जिथे पंकजा मुंडे, वडेट्टीवार कुणीही नव्हतं. आणि मी म्हटलं तेच घडलं की या मुद्द्यावरून जरांगेंना टॅकल कमी करण्यापेक्षा पंकजा मुंडे गोपीनाथ मुंडेंच्या राजकीय वारसदार आहे की नाही, वडेट्टीवारांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी. राजकारणात हे ते सांगून ओबीसीचं नेतृत्व आणि पुन्हा धनंजय मुंडेंना आपल्या बाजूने करून पंकजा मुंडे यांना टार्गेट नाही केलं, कारण हेच की भुजबळांच्या स्टेजवरती पंकजा मुंडे नव्हत्या म्हणून हरागिरी पंकजा मुंडेंची. स्वतंत्र ओबीसी नेता, ओबीसी नेते म्हणून तयार केलेलं वलय धोक्यात आणून भुजबळांना ते वलय हवे, प्रश्न नाहीये. ओबीसीच्या मोर्चासाठी, ओबीसींच्या एकत्रित करण्यासाठी, आंदोलनासाठी, सभेसाठी बीडच का निवडलं, प्रश्न नाहीये. धनंजय मुंडेंना स्टेज मिळालं. मी म्हटलं होतं पंकजा मुंडेंचा दसरा मेळावा असो किंवा भुजबळांचा मेळावा असो, दोन्ही याला धनंजय मुंडे घुसून त्यांनी स्टेज मिळवलं, आपलं वाहवाही करून घेतली. बरं, करुणा मुंडेंची भाषा फिरली, धनंजय मुंडेच गोपीनाथ मुंडेंची राजकीय वारसदार. एक करुणा मुंडे बोलतात, ज्या करुणा मुंडे धनंजय मुंडेंना एका बाजूला पुढे जाताना दिसू, जो अंगावर येईल त्याला शिंगावर घ्या, धनंजय मुंडेंच्या स्टेटमेंटला करुणा मुंडे म्हणले मला घ्या ना अंगावरलं शिंगावर.
त्या करुणा मुंडे सुद्धा म्हणतात की गोपीनाथ मुंडेंचे राजकीय वारसदार धनंजय मुंडेच. मोठं राजकारण झालं आणि म्हणून सध्याच्या घडीला ओबीसींना काय भेटलं, ओबीसींना किती भेटलं आणि जरांगे हा मुद्दा नाहीये. सध्याच्या घडीला हा मुद्दा मोठा आहे की ओबीसी नेता होण्याचा चालून आलेला चान्स प्रकाश सोळंके असू द्यात किंवा भुजबळ असू द्यात, दोन्ही नेते आता रिटायरमेंटला जेवढं मनात आहे, जेवढे राजकीय प्रयोग करायचे तेथे ते शेवटापर्यंत करतील आणि ते करत असताना ते अनेक लोक फोडतील. त्याच फोडाफोडीचा भाग धनंजय मुंडेंना नाहीत. जेव्हा जेव्हा धनंजय मुंडेंना त्यांच्या भाषेत म्हणायचं तसं त्यांचा पडता काळ सुरू होता, त्यावेळी हे छगन भुजबळ त्यांच्या पाठीशी उभे होते असं त्यांचं मत होतं. त्यांचं मंत्रिपद मला नको असं छगन भुजबळ सांगत होते. आज जर त्यांना क्लीन चिट भेटत असेल, ते माझं मंत्रिपद मागत असेल तर मी धनंजय मुंडेंना द्यायला तयार आहे. एवढी वाहवाही, एवढा गोडवा, एवढं प्रेम होतू जाते म्हटल्यानंतर धनंजय मुंडेंना छगन भुजबळांनी आपल्या साईडने वळवण्याचा हा केबिलवाना प्रयत्न होता. आणि धनंजय मुंडेंना आपल्याकडे घेण्यासाठी पंकजा मुंडेंना पुन्हा राजकीय बळी बनवले जाते का? पंकजा मुंडे कुणातच नसतात, आध्यातही नसतात, मध्यातही नसतात. ते एखादं स्टेटमेंट करतात, त्यानंतर त्या फार काही त्या मुद्द्यावर बोलत नाहीत, खेचत ताणत नाहीत. ही पंकजा मुंडेंची वेगळी खासियत आहे. आणि म्हणून पंकजा मुंडेंच्या मागे उभा राहणारा जो वंजारी समाज आहे किंवा ओबीसी समाज आहे तो वेगळा पडतो. त्या पंकजा मुंडेंना तिथे थोपवण्यासाठी इकडून भुजबळ तिकडून धनंजय मुंडे तर आलेले नाही आहेत ना. छगन भुजबळांनी केलं काय? छगन भुजबळांनी सत्तेत राहून मंत्रिपद घेऊन त्यांच्या पक्षाचे नेते अजित पवारांना अडचणीत आणले. ते अजित पवारांचे होऊ शकले नाही, ते फडणवीसांनाही अडचणीत आणतायत, ते अनेक लोकांना अडचणीत आणतात. त्यांना आता पंकजा मुंडे धनंजय मुंडे यांच्या ते दुरी वाढवतायत. नाशिक निवडायचं होतं सभेसाठी बीडच का? आणि त्यामुळं मनोज जरांगेंना टॅकल करता करता ओबीसी त्यांचं स्वतःचं नेतृत्व तर तयार करतील, पण हे करत असताना पंकजा मुंडेंना सावध होणं गरजेचं आहे. कारण जरांगे या व्यक्तीला कुठलं पद नकोय, मंत्रिपद होण्याची आशा नाही, मुख्यमंत्रीपदापर्यंत जायचं नाही, ग्रामपंचायतचं सदस्य व्हायचं नाहीये. त्यांनी कुणाला शिव्या दिल्या काय, कुणाच्या अंगावर गेले काय, कुणाची आई बहीण काढली काय राजकीय लोकांची, सांगते त्यांना त्याचा फरक पडणार नाही, कारण त्यांना कुठून लोकांची मतं घ्यायची नाही. जोपर्यंत त्यांच्या मागे त्यांचा समाज उभा आहे तोपर्यंत जरांगेंना कुणी त्यांचं काही वाकडंही करू शकत नाही. पण तुम्हाला ज्यांना ज्यांना ज्यांचे ज्यांचे पदं सांभाळायचे त्या लोकांना तर भान ठेवावंच लागेल. कारण जरांगेंनी काहीतरी स्टेटमेंट खालच्या लेवलचं केलं, तुम्ही त्यांना चौथी पास म्हणून बाजूला केलं, पण तुम्ही तर मंत्री लेवलचे लोक आहे. तुम्ही त्या मोर्चामध्ये त्या सभेमध्ये खालच्याच लेवलची भाषा वापरली की दारुडे बेवडे, मनोज जरांगेसोबत जे मुंबईला जे जे लोक होते ते सगळे बेवडे होते, वाळू तस्कर होते, चोरी करणारे होते, हे सांगून भुजबळांनी मराठ्यांना बसलं नाही, अंगावर घेतलं नाही. ही खालच्या लेवलची भाषा झाली ना. मनोज जरांगे हे बेवडे आहेत, दारुडे आहेत असं सांगून बोलणं हेही एका समाजाचा रोष आपल्या अंगावर ओढून घेणं नाही. त्यांनी केलं म्हणून आम्ही केलं, मग तुमच्यात आणि त्यांच्यात फरक तरी काय? प्रश्न नाही आहेत, व्यक्त व्हा. या मुद्द्यावर तुमचं काय मत आहे कॉमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. भुजबळांनी पंकजा मुंडे या गोपीनाथ मुंडेंच्या राजकीय वारसदार नसून धनंजय मुंडे राजकीय वारस आहे हे सांगून ते पुन्हा एकदा दुखरी नस किंवा गडेमुडदे बाहेर काढण्याचा प्रयत्न केलाय का? धनंजय मुंडे पंकजा मुंडे याच मुद्द्यामुळे वेगळे झाले होते, मंत्रिपद दोघांनाही भेटली होती, दोघेही आमदार झाले होते, सगळंच ठीकठाक चाललं होतं. मग आता फक्त धनंजय मुंडेंचं मंत्रिपद गेले, त्यांना ते पुन्हा मिळवून द्यायचंय, त्यासाठी केबिलवाना प्रयोग पंकजा मुंडेंनी विचार करावा. या मुद्द्यावर तुम्ही तुमचं मत मांडा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरूर शेअर करा. धन्यवाद.